नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. लग्नाच्या पंक्तीत जेवायला जवळजवळ सगळ्यांनाच आवडते, म्हणून आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीतील वांग बटाट्याची चमचमीत अशी भाजी. घरच्या साहित्यात आणि अगदी पंधरा वीस मिनिटात तयार होणारी ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. मला तर फोडणीच्या भातासोबत खायला आवडते, कारण फोडणीच्या भातासोबत ही भाजी खाल्ली ना अगदी लग्नाच्या पंक्तीत जेवल्यासारखं वाटतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य काय काय घेतले ते बघूया. तर इथं दोनशे पन्नास ग्रॅम काटे वांगी स्वच्छ धुवून घेतलीत. त्यासोबत घेतलेला आहे दीडशे ग्रॅम वजनाचा एक बटाटा आणि साधारणतः पन्नास ग्रॅम वजनाचा एक छोटासा कांदा घ्यायचा. भाजीसाठी आपण जे वाटण बनवणार आहोत त्याकरता काय काय साहित्य घेतले ते बघूया. तर तीन टेबलस्पून इथं खोबरं घेतले, चांगला चमचा दाबून भरलेला आहे आणि वजनाने म्हणाल तर ते वीस ग्रॅम आहे. किसून घ्यायचं खोबरं. एक इंचभर आल्याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर चिरून घ्यायची आणि त्यासोबतच घ्यायच्या आहेत दोन हिरव्या मिरच्या, या सुद्धा नंतर मी तुकडे करून घेणार आहे. कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. लग्नाच्या पंक्तीतली वांग बटाट्याची भाजी म्हटलं की मसाले तर आलेच, तर मसाले आपण कोणकोणते घेतलेत ते बघूया. अर्धा छोटा चमचा घेतलेले आहे जिरे, अर्धा छोटा चमचा मोहरी, अगदी थोडासा हिंग पाव चमचा घेतलाय आणि त्यासोबतच घेतलेली आहे हळद. हळद सुद्धा अर्धा छोटा चमचा घेतली. एक छोटा चमचाभर घेतलेले आहे तर धणे पावडर आणि हा कांदा लसूण मसाला ज्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तुम्ही जर अजून तिखट केले नसेल तर या पद्धतीने एकदा तिखट करून बघा. तर पोहे खाण्याच्या चमच्याने दीड चमचा तिखट इथं घेतलेला आहे. त्यासोबतच घेतलेला आहे सपाट दोन चमचे शेंगदाण्याचं कूट. चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत आणि एक टीस्पून अगदी छोटा चमचा आहे हा, तुम्ही बघू शकता, तेवढा गरम मसाला घ्यायचा. वाटण बनवायचे तर त्याकरता सुरुवातीला किसलेलं खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. त्यासोबतच घालायचे आहेत आपण ज्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या बारा ते पंधरा लसूण पाकळ्या, एक इंचवर आल्याचे तुकडे करून घेतलेत ते घालूया आणि त्यासोबतच घालूया मूठभर चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिरच्यांचे सुद्धा आपण अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहोत आणि ते आता वाटून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे साहित्य चांगलं बारीक करून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पाणी खूप जास्त घातलेलं नाहीये, त्यामुळे पाणी अजिबात दिसत नाही. अगदी गरजेपुरतंच पाणी घालायचं. वांगी चिरून घेऊया आपण. तर थोडासा देठ तुम्हाला जेवढा पाहिजे असेल तेवढा ठेवायचा आणि बाकीचा काढायचा आणि काट्यांचा जो भाग आहे तो सुद्धा अशा प्रकारे काढून टाकायचा. जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. देठ आणि काटे काढल्यानंतर वांग्याचे मधून असे दोन भाग करायचे आणि प्रत्येक भागाच्या अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे तीन फोडी करायच्या. अशा प्रकारे एकसारख्या फोडी केल्या ना तर वांग लवकर शिजतं आणि आता हे काळं पडू नये म्हणून पाण्यात घालायचं.
आपण घेतलेला बटाटा सुद्धा चिरून घ्यायचा, स्वच्छ धुवून घेतलाय, त्याचे दोन भाग करायचे आणि त्यानंतर वांग्याच्या जशा फोडी केल्या ना आपण तशा याच्या सुद्धा अशा प्रकारे तीन फोडी करायच्या. मात्र नंतर याला एक आडवा काप सुद्धा मारायचा आहे, म्हणजे बटाटा व्यवस्थित शिजतो. वांग शिजण्यापेक्षा बटाटा शिजण्याला थोडासा वेळ लागतो. आणि कांदा आता मी तुम्हाला चिरून नाही दाखवत, पण बारीक एकदम चिरून घेते. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि गरम कढईमध्ये अडीच टेबलस्पून तेल घालायचं. या भाजीमध्ये आपण तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल चांगलं गरम झालं की सुरुवातीला याच्यामध्ये जिरे घालायचे आणि त्यासोबतच घालायचे आहे मोहरी. जिरे आणि मोहरी चांगले फुटू द्यायचे. जिरे मोहरी चांगले फुटले की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक छोटासा कांदा इथं एकदम बारीक चिरून घेतलाय, तो घालूया सुरुवातीला. त्यानंतर घालायचे आहेत कढीपत्त्याची सात ते आठ पाने आणि त्यासोबतच घालायचं आहे आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ना ते. आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचंय. कांदा आपल्याला खूप जास्त भाजायचा नाहीये, त्यामुळे वाटणातच मी घातलाय. आणि हे वाटण भाजताना करपू नये याकरता याच्यामध्ये अगदी छोटी वाटी पाणी घेतलंय मी, ते टाकायचं. आणि आता मंद आचेवरती छान याचा सुगंध येईल इथपर्यंत याला भाजून घ्यायचंय. तर वाटी तुम्ही इथं बघू शकता, एवढी वाटीभरच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाहीये. मंद आचेवरती अशा प्रकारे मी या वाटणाला छान असं तेलात परतून घेतले. तर तुम्ही बघू शकता आता कडेने असं तेल सुटलेलं आहे. तर या स्टेजपर्यंत आपण वाटण छान भाजून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये त्याची चव खूप छान लागते. आता या स्टेजला याच्यामध्ये हळद घालायची, थोडासा घालूया हिंग. हिंग तुम्ही सुरुवातीला जरी घातला तरी सुद्धा चालेल आणि आत्ता घातला तरी सुद्धा चालेल. त्यासोबतच घालायचा आहे हा कांदा लसूण मसाला किंवा काळा तिखट. धणे पावडर घालूया आणि मंद आचेवरती पुन्हा याला एक मिनिट चांगलं परतून घेऊया आपण. मसाले घालून परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये कडकडीत गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे त्या अंदाजानुसार पाणी घालायचं. या स्टेजला आता याच्यामध्ये बटाटा घालायचा सुरुवातीला. तर मी इथं सुरुवातीला बटाटा घातलेला आहे, कारण वांग आणि बटाट्याची आपण भाजी करतोय, पण वांग पटकन शिजतं पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे पाण्याला अगदी थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालायच्या. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट, अगदी थोडं घेतलेलं आहे. त्यासोबतच घालायचं आहे, इथं मी किचन किंग मसाला घेतलाय, तुम्ही गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. आणि आता या भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि मीठ घातल्यानंतर आता दोन मिनिट आपण याला मध्यम आचेवरती शिजू देऊया. आणि त्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहेत वांग्याच्या फोडी. तर बटाटा अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये घालून शिजवला. तुम्ही जर सुरुवातीला मसाल्यासोबत बटाटा घालून वाफवून घेतला दोन मिनिट तरी सुद्धा चालेल, पण बऱ्याचदा काय होतं तसा मसाला खाली लागण्याची शक्यता असते कढईच्या तळाशी, त्यामुळे अशा प्रकारे मी पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालते आणि शिजवते. तर आता वांगी आणि बटाटा आपण अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
सुरुवातीपासून ते आतापर्यंत आठ मिनिट झालं आपण ही भाजी शिजवतोय. दरम्यान मी याला तीन वेळा व्यवस्थित असं परतून घेतलं होतं किंवा ढवळून घेतलं होतं. तर आपण आता भाजी शिजली का ते बघूया. त्यासाठी सुरुवातीला बटाटा शिजलाय का ते बघायचं. उलटण्यावरती बटाट्याची एक फोड घेतली आणि आता बघू शकता तुम्ही शिजलाय बटाटा. आपल्याला खूप जास्त अगदी गाळ होईपर्यंत शिजवायचा नाही, तर थोडासा घट्टसर राहिला पाहिजे अशा प्रकारे शिजवायचा आहे. आणि बटाटा शिजलाय म्हणजेच आता वांग सुद्धा शिजलेलंच असेल, कारण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. वांग सुद्धा तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त असं शिजलेलं आहे. शिजलेल्या भाजीवरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि अशा प्रकारे आपली इथे ही वांग बटाट्याची आचारी पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.